अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नमस्कार सर्वांना, श्री swami samarth. तर आज आपण आपल्याला जे काही हवं आहे ते सर्व मिळवण्यासाठी स्वामींचा एक मंत्र पाहणार आहोत आणि तो मंत्र आपण रात्री झोपताना बोलायचा आहे. तर हा मंत्र कोणता आहे ते पाहण्यासाठी हा व्हिडिओ तुम्हाला लास्टपर्यंत पाहायचा आहे. तर मैत्रिणींनो, आपल्यापैकी प्रत्येकजण हा आपल्या मनातील इच्छा पूर्ण व्हाव्यात, तसेच आपल्या जीवनामध्ये कशाची कमतरता राहू नये, जे हवं आहे ते सर्व काही आपणाला मिळावं यासाठी आपण रात्रदिवस काबाड कष्ट मेहनत हे करीत असतो. परंतु काही वेळेस आपण भरपूर मेहनत घेऊन देखील आपल्याला अनेक अडचणींचा सामना हा करावाच लागतो. प्रगतीच्या मार्गामध्ये अनेक प्रकारचे अडथळे निर्माण होतात, आपली प्रगती होत नाही. प्रगती होण्यासाठी खूप जास्त प्रमाणात उशीर लागतो. त्यामुळे आपल्या ज्या काही मनातील इच्छा असतील या इच्छा अपूर्णच राहतात व त्यावेळेस आपण देवी देवतांचे अनेक प्रकारचे व्रत उपवास करतो, तसेच मनोभावे सेवा देखील आपण करत असतो. परंतु काही केल्याने आपली इच्छा पूर्ण होत नाही, तसेच जे हवं आहे ते आपल्याला मिळत नाही, आपल्याला खूपच अडचणी येत राहतात. तर आज मी तुम्हाला असा एक स्वामींचा मंत्र सांगणार आहे. हा मंत्र तर तुम्ही रात्री झोपताना बोललात तर यामुळे तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होणार आहेत आणि तुम्हाला जीवनात जे हवं आहे ते मिळणार आहे. तर मैत्रिणींनो, जसे की आपण सकाळी उठल्यानंतर स्नान करून झाल्यानंतर देवी देवतांचे दर्शन घेतो, त्यांची पूजा करतो, जेणेकरून आपला दिवस हा आनंदाचा आणि चांगला जावा. तसेच आपण जर रात्री झोपताना काही मंत्राचा जर जप केला तर यामुळे तुमचा येणारा दिवस हा खूपच आनंदात जाईल, तसेच आपल्याला शांत झोप देखील लागेल. तर तो चमत्कारिक मंत्र कोणता आहे याविषयी आत्ता आपण जाणून घेऊया. तर मैत्रिणींनो, तुम्हाला संध्याकाळी जेवण आटोपल्यानंतर ज्यावेळेस तुम्ही झोपणार आहात त्याच्या अगोदर तुम्हाला या मंत्राचा जप करायचा आहे. तो मंत्र काहीसा असा आहे की अक्कलकोट swami समर्थाय नमः, श्री अक्कलकोट swami समर्थाय नमः, श्री अक्कलकोट swami समर्थाय नमः.
या मंत्राचा जप जर तुम्ही दररोज रात्री झोपण्यापूर्वी केला तर यामुळे swami samarth Maharaj तुमच्या जीवनातील सर्व अडचणी दूर करतील. तुम्हाला जे हवं आहे ते देखील सर्व काही मिळेल आणि तुमच्या सर्व मनोकामना इच्छा स्वामी महाराज नक्कीच पूर्ण करतील. त्यांची कृपा आणि आशीर्वाद तुमच्या कुटुंबावर सदैव राहील. जाता जाता सर्वांना श्री swami samarth. आपल्या यूट्यूब चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करा, लाईक शेअर करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये श्री swami samarth लिहायला विसरू नका. धन्यवाद. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.